उपस्थित सर्व बांधवांच्या साक्षीनं मी सर्व महामानवांना नतमस्तक होतो. आपल्या गावचं ग्रामदैवत भैरोबाच्या चरणी या ठिकाणी लीन होतो. बांधवांनो, आज आपण मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नाच्या मुद्द्यावरती एकत्र बसलेलो आहोत. तुम्हा सर्वांना कल्पना आहे का नाही मला माहीत नाही, परंतु आरक्षणाचा मुद्दा हा मागच्या 6 महिन्यापूर्वी, वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी चालू झाला अशातला भाग नाही. आरक्षणाचा हा मुद्दा 1980 पासून आहे. कधीपासून आहे? 1980 पासून. आता कोणतं साल चालू आहे? 2025. म्हणजे मागचे 20 वर्ष 2000 पर्यंत आणि 2000 पासूनचे आता 25 वर्ष. किती वर्ष झालं चालू आहे? 45 वर्ष झालं मराठा आरक्षणाचा लढा चालू आहे. मला वाटतंय स्वतंत्र भारताच्या इतिहासातील एवढं दिवस चालणारे एकमेव आंदोलन आहे म्हणजे मराठा आरक्षण. मग हा प्रश्न आपल्याला संपवायचा का नाही? तर संपवायचा. आणि कधी संपवायचा आहे? तर आता 29 ऑगस्टला संपवायचा आहे. म्हणजे ही कधीची लढाई आपली? शेवटची लढाई. आता इथनं पुढे आम्ही तुमच्या गावामध्ये आल्यानंतर मराठा आरक्षणासाठी बैठक घेण्यासाठी, मोर्चा करण्यासाठी, नियोजनासाठी येणार नाही. कारण जरांगे पाटलाने आणि महाराष्ट्रातल्या सर्व मराठ्यांनी प्रतिज्ञा केलेली आहे की आता मुंबईला गेल्यानंतर आपण आरक्षण घेतल्याशिवाय परत यायचं नाही. आणि